तर सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला, तर पहिली गोष्ट अशी आहे की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीसमध्ये सुप्रीम कोर्टाले व संसदला त्यामध्ये जाण्याचा कुठलाही अधिकार भारतीय संविधानानं दिलेला नाही, कारण की ते राष्ट्रपतीच्या अखत्यारीत येणारा प्रश्न आहे. त्याचसोबत जे जे फंडामेंटल राईट, जे मूलभूत अधिकार आहेत, जे भारतीय संविधानाच्या सूची तीनमध्ये अंतर्भूत केलेले आहे आणि ते मूलभूत अधिकारात मोडतात, त्यामध्ये सुद्धा आर्टिकल पंधरा चार आणि सोळा चारमध्ये सुप्रीम कोर्टाला कुठलाही हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. बरेचसे आतापर्यंत जे न्यायनिवाडे झाले, मग ते एम नागराजा असेल, ती जर्नल सिंगची केस असेल, या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अनुसूचित जाती जमाती यांना क्रिमिलेयर लावता येणार नाही. असं असतानासुद्धा जे कोलिजियलच्या माध्यमातून जे न्यायमूर्ती उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात बसलेले आहेत, ते त्यांचा वापर न करता, त्यांची गरिमा न पाळता ते भारतीय संविधानातून एस सी एस टीचं आरक्षण रद्द करण्याचा हा एक डाव आहे. आणि जे इथलं जे सरकार आहे, ते हे सरकार आता न्यायालयाच्या माध्यमातून, म्हणजे जोपर्यंत न्यायालयावर सर्वसामान्य जनतेचा विश्वास असतो त्या माध्यमातून त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडायला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. या देशात सर्वोच्च न्यायालयाने आपल्या मूलभूत अधिकारांचं हनन होणार नाही याबाबतची शाश्वती दिलेली आहे आणि येथील सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा या देशाच्या न्यायव्यवस्थेवर आहे. असं असताना सुद्धा हा जो निर्णय आलेला आहे, हा निर्णय आरक्षणासाठी विरोधी आहे आणि क्रिमिनल असं कुठलीही गोष्ट होणार नाही असं असताना हा निर्णय हा अन्यायकारक आहे. आणि हळूहळू जर असं राहिलं तर मात्र याच्या आड जाऊन आरक्षण संपवण्याचा हा एक डाव आहे. आणि जर त्यांना जर अधिकारच नाही तर मग त्यांनी असा निर्णय का दिला आणि आहे. आणि म्हणून संसदेने त्वरित अध्यादेश आणून हा जो निर्णय हा निर्णय मागे घ्यावा आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांचा निर्णय पाठीमागे घेण्यात यावा की जो सर्वसामान्य जनतेवर अन्यायकारक आहे, एस सी एस टीवर अन्यायकारक आहे आणि हा अन्यायकारक निर्णय त्वरित बदलला तर ठीक आहे, नाहीतर पर्यायाने या देशात अराजकता माजेल आणि जो न्यायव्यवस्थेवर जो सर्वसामान्य जनतेचा विश्वास आहे तो विश्वास गेला तर मात्र भारताची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.